श्री स्वामी समर्थ. आज रविवार बारा मे दोन हजार चोवीस, वैशाख शुक्ल पंचमी. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या आर्द्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या द्विधा मनस्थितीमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज सहकाऱ्यांशी किंवा वरिष्ठांशी चर्चा करावी. व्यवसायामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारा आज चंद्राचं भ्रमण आहे. त्यामुळे आज काळजीपूर्वक वागावं. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करावेत. कर्ज प्रकरणे मंजूर होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज तुम्हाला आर्थिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य लाभेल. त्याचबरोबर घरातील लहान मुलं आणि भावंडांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसायाच्या कक्षा रुंदावण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींना देखील आज भाग्यकारक घटनांचा लाभ होईल. नोकरीमध्ये बदली, बढती, पगारवाढीच्या संबंधात तुमच्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज दक्षता बाळगावी. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठे लाभ देणार आहे. आज तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरतील. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांची आखणी आणि अंमलबजावणी यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायाच्या कक्षा रुंदावण्याच्या दृष्टीने ग्रहांच्या अनुकूलता तुम्हाला लाभतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे. नोकरदार मंडळींना आज विशेष जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. या जबाबदाऱ्या तुम्ही योग्य पद्धतीने पार पाडू शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्ही घेऊ शकाल. कुटुंबाशी निगडीत महत्त्वाचे निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या द्विधा मनस्थितीमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. आजचं ग्रहमान हे सावधपणे दिवस व्यतीत करण्याचं आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. भागीदारी व्यावसायिक आणि कारखानदारांसाठी आज ग्रहांची विशेष अनुकूलता प्राप्त होईल. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने देखील आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुटुंबाशी निगडीत महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या अडीअडचणी वाढवणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. व्यावसायिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. नोकरदार मंडळींनी आज नोकरीमध्ये वरिष्ठांची मर्जी राखावी. सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. साडेसातीमध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. मानसिक ताणतणावही तुमचे कमी होतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवणं आणि त्यांची अंमलबजावणी करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या विपरीत परिस्थितीवर तुम्ही मात करू शकाल. कामगारांशी आज वादविवाद टाळावेत. नवीन योजना राबवत असताना सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल.